काय आणि त्यांच्या एवढा ज्ञानी जो आहे ह्या हिंदुस्थानात दुसरा कोणी आहे का?
मी ज्ञानी कोण नाही देशाचा, अरे नाही ज्ञानी पण तुला उलथं पालथं झाला ना तू कमजोर समजून समजून कमी समजून तो पुढे गेले लोक, तू तिथंच राहिला आणखी.
3 कोटी लोक मराठा ते मुंबईत आणणार होते, ते बघितलं सगळ्यांनी 3 कोटी किती आहे तिकडे त्या वाशीला सुद्धा.
तेव्हा म्हणे 3 कोटी मराठी कुठे गेले. पुण्यात आलता का तू? हा, पुण्यात येऊन बघ. तुला म्हणलो मी मुंबईत तू पोलावर थांब वही घेऊन म्हणून, तू थांबला नाही, तुला कसं कळतं 3 कोटी आले का नाही?
भुजबळांनी जरांगे पाटलावर टीका केली होती की मुंबईत आलेल्या मोर्चात 3 कोटी मराठा कुठेच दिसला नाही, तसंच Manoj Jarage हा खूप ज्ञानी माणूस आहे अशी टीका भुजबळांनी जरांगे पाटलावर केली होती. आता त्याच टीकेला जरांगे पाटलांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. तुला 3 कोटी मराठे दिसले नाही, तुला म्हटलो होतो पुलावर वही आणि पेन घेऊन उभा राहा, पण तू गोधडीतच झोपला होता. मी ज्ञानी आहे की नाही तू असं बोलून दुसऱ्याला कमजोर समजून पण तुझ्या पुढे गेलो आम्ही, असं जोरदार प्रत्युत्तर जरांगे पाटलांनी भुजबळांना दिलंय.
मंडळ द्या ना त्यांनी, त्यांनी द्यायलाच पाहिजे आव्हान. काय आणि त्यांच्या एवढा ज्ञानी जो आहे ह्या हिंदुस्थानात दुसरा कोणी आहे का? आणि ताकद पण खूप आहे ना.
मी ज्ञानी कोण नाही देशाचा, अरे नाही ज्ञानी पण तुला उलथं पालथं झाला ना तू ज्ञानी असून तो काय उपयोग आहे? गेले ना सगळे मराठे ओबीसी आरक्षणात. तू असंच म्हणून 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 दुसऱ्याला तू कमजोर समजून समजून कमी समजून तो पुढे गेले लोक, तू तिथंच राहिला आणखी. तू म्हणणार याला शिकलेला नाही, त्याला शिकलेला नाही, ते काही हुशार नाही, काही ज्ञानी नाही.
3 कोटी लोक मराठा ते मुंबईत आणणार होते, ते बघितलं सगळ्यांनी 3 कोटी किती आहे तिकडे त्या वाशीला सुद्धा. म्हणजे ज्याला लाख म्हणजे समजत नाही आणि कोटी म्हणजे समजत नाही.
तेव्हा म्हणे 3 कोटी मराठी कुठे गेले. 64 किलोमीटर कशाला म्हणतात लई? 64 किलोमीटर कशाला म्हणतात? पुण्यात आलता का तू? हा, पुण्यात येऊन बघ. तुला म्हणलो मी मुंबईत तू पोलावर थांब वही घेऊन म्हणून, तू थांबला नाही, तुला कसं कळतं 3 कोटी आले का नाही? तू झोपला घरी, घरून म्हणतो कुठे गेले त्याचे 3 कोटी आता. तुला माहिती आहे का आझाद मैदान ते वाशी फुल होतं, सगळे मुंबई अर्धी मुंबई ठप्प झाली होती. तुला माहिती आहे की? तुला काहीच माहित नाही. उगा आपलं गप्पा आणतो परत म्हणतो त्याला गणित येत नाही, मला तुला गणित येत नाही, तुला गणित येत नाही म्हणतो थांब म्हणलो. देशात मी हुशार आहे मी म्हणलो नाही कधी, पण माझ्या आरक्षणापुरता आहे, तुला लोळवा एकट्याला लोळवापुरता मी निभार आहे.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.